नमस्कार मंडळी, मराठी नवीन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या तुम्हाला व तुमच्या गोड परिवाराला माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण पाहणार आहोत गुढीला साडी कशा पद्धतीने नेसवायची आणि पूजा विधी अगदी मी सोप्या पद्धतीने दाखवणार. चला तर मग सुरुवात करूया. हे बघा, मी इकडे साडीला अशा प्लेट्स काढून घ्यायच्यात आपल्याला आणि जे गुढीला आपण वस्त्र घालणार आहोत ना ते कोरं असावं आणि व्यवस्थित अशा प्लेट्स घालून झाल्या की त्या वरच्या साईडला आपल्याला बांधून घ्यायच्या सगळ्या प्लेट्स. इकडे मी काठी घेतले, म्हणजे बांबूची काठी घ्यायची आपल्याला आणि त्याच्यावर ही साडी आहे ना आपल्याला अशा रीतीने ठेवून अशी बांधून घ्यायची आहे व्यवस्थित अशी. आणि सैलसर असं नाही बांधायचं आहे, थोडं घट्ट असं बांधून घ्यायची आहे. शक्यतो सुतळीचा वापर करू नये. हे बघा, अशा पद्धतीने मी आता बांधून घेते. हे बघा, ज्या वेळेला आपण साडी बांधतो ना त्यावेळेला ब्लाऊज पीस पण त्याच्यावर बांधून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्याच्यावर कुंकुनी स्वस्तिक काढायचं आणि तो असा उपडी घालायचा आहे, म्हणजे त्याच्या आतमध्ये वरचे निऱ्या असतात ना त्या तांब्याच्या आतमध्ये गेल्या पाहिजेत, म्हणजे ते व्यवस्थित असा बसला जातो तांब्या. तुमच्याकडे तांब्याचा नसेल तर तुम्ही स्टीलचा घेतला तरी चालते. त्याच्यानंतर आपल्याला हार घालायचा आहे आणि ही जी साखरेची माळ येते ना ती घालायची. ही नंतर गुढी उतरवल्यानंतर आपल्याला प्रसाद म्हणून वाटायची असते. त्याच्यानंतर हे कडुलिंबाचा ढाळा आणि आंब्याचे ढाळे ते मी एक दोन्ही एकत्र बांधलेत आणि ते असं वरच्या साईडनं मी बांधून घेते. त्याच्याऐवजी तुम्ही ज्या वेळेला साडी बांधताना काठीला त्याबरोबर बांधलं ना तरी पण चालतात हे ढाळे, व्यवस्थित बसले जातात. हे बघा, अशा पद्धतीने आपली आता गुढी तयार झाली. त्याच्यानंतर आपल्याला जिकडे आपण गुढी उभी करणार आहे ना तिकडे व्यवस्थित जागा साफ करून घ्यायची आहे. नंतर पाठावर गुढी अशी उभी करायची आहे आणि गुढी अशी व्यवस्थित अशी बांधून ठेवा, जेणेकरून संध्याकाळपर्यंत हलता कामा नये गुढी. नंतर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे, पाटाभोवती रांगोळी घालायची आहे. त्याच्यानंतर विड्याचं पान ठेवलंय बघा, एक सुपारी घेतली मी, ती ठेवली. ही आपली गणपती बाप्पांची पूजा आहे. सुपारी ऐवजी तुम्ही जर मूर्ती असेल गणपतीची तर ती पण ठेवू शकता. त्याच्यानंतर एक नारळ ठेवायचा आहे आपल्याला, त्याची पण पूजा करायची आहे. आणि हा नारळ ज्यावेळेला आपण गुढी उतरवणार संध्याकाळची त्यावेळेला अगोदर हा गुढीला द्यायचा, म्हणजे अर्पण करायचा आणि नंतर मग गुढी उतरवायची असते. म्हणून दिवसभर नारळ तो गुढीजवळ ठेवायचा असतो आपल्याला राखण म्हणून. नंतर दिव्याची पण मी पूजा करून घेते.
आणि नंतर हा सकाळचा नैवेद्य आमच्याकडे ठेवला जातो. ही कडुलिंबाची पानं आहे, गूळ आहे आणि चण्याची डाळ भिजवलेली असते. हा नैवेद्य आमच्याकडे सकाळी दाखवला जातो गुढीला आणि नंतर दुपारी मग पुरणपोळीचा नैवेद्य असतो आमच्याकडे. आता आपल्याला गुढीची पण पूजा करून घ्यायची आहे. आणि गुढी संध्याकाळच्या वेळेत उतरवायची असते, म्हणजे तिन्ही सांजे सांजेच्या अगोदर गुढीला उतरवायची असते. तर अगोदर तुम्ही त्याला साखरेचा नैवेद्य दाखवायचा, नंतर जो आपण नारळ ठेवलाय तो वाढवायचा आणि नंतर आपल्याला गुढी उतरवायची असते. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.